आरोप झाल्यानंतर लगेचच राजीनामे घेण्याची Congress ची पद्धती चुकीची आहे. खासदार अशोक चव्हाण यांनी हे वक्तव्य केलंय. राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न त्याच वेळी झाला. अशोक चव्हाण यांनी Congress नेतृत्वावर अशा प्रकारे ही टीका केली आहे. Congress मध्ये राजीनामा घेण्याची प्रथा ही चुकीची होती अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी दिली आहे. दोषी असल्यास कारवाई करावी, पण कोणी आरोप करायचे आणि राजीनामा घ्यायचा आणि मी त्यामधून गेलेलो आहे अशी चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राजकारणापोटी कोणाला बदनाम करून राजीनामा घेण्याचं सत्र जे Congress च्या काळामध्ये होतं ते चुकीचं आहे आणि राजकारणामधून उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम त्यावेळेस झालेला आहे अशी खंत चव्हाण यांनी व्यक्त केली.
राजकारणापोटी कोणाला बदनाम करण्याकरता राजीनामा घेण्याचं सत्र जे Congress च्या काळात होतं ते फार चुकीचं आहे. पॅनिक होऊन राजीनामा, आरोप होतात, प्रत्यारोप होतात, राजकारणाचा भाग आहे, यात माझी तक्रार नाही आहे. परंतु केवळ आरोपाच्या आधारावर तत्कालीन Congress च्या काळात जे काही घे घेतलं गेलेलं आहे ते निश्चित चुकीचं आहे आणि राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा हा कार्यक्रम त्यावेळेस झालेला आहे हे मी सांगू शकतो.